नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका खूप गाजल्या आहेत. त्यातील कलाकार सुद्धा एकापेक्षा एक आहेत. त्यातील टिपक्याची रांगोळीमधील अपूर्वा हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर आहे. ही एक मराठी अभिनेत्री आहे आणि जिंदगी डॉट आउट, टिपक्याची रांगोळी, सख्या रे आणि शतदा प्रेम करावे या मालिकेमध्ये तिने उत्तम व दर्जेदार भूमिका साकारली आहे. तर अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर यांचा जन्म सांगली, महाराष्ट्र, भारत येथे झाला आहे. तिच्या वडिलाचे नाव अनिल रामतीर्थकर आहे आणि आईचे नाव मेधावणी रामतीर्थकर आहे. हिचे पालक हिंदू धर्माचे आहेत. या अभिनेत्रीचा जन्म सव्वीस जून एकोणीसशे शहाण्णव रोजी झाला, परंतु हिचा जन्म सांगली जिल्ह्यात असून ती पुणे आणि मुंबईमध्ये राहते. तिने तिचे माध्यमिक शिक्षण पुण्यात मॉडर्न गर्ल्स हायस्कूलमध्ये पूर्ण केले. तर तिने तिचे उच्च शिक्षण मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये केले. त्यानंतर तिने दोन हजार सतरामध्ये टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले. तसेच धुराला या चित्रपटातून दोन हजार वीसमध्ये पदार्पण केले आणि दोन हजार एकवीसमध्ये तिने स्टार प्रवाहाच्या ठिपक्याची रांगोळी यामध्ये अपूर्वाची भूमिका साकारली होती. ती भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली, त्यामुळे ती घराघरात जाऊन पोचली आहे आणि प्रसिद्धी मिळाली. तर मित्रांनो, ज्ञानदा रामतीर्थकर ही अभिनेत्री आवडते का आणि हिने साकारलेले कोणते पात्र तुम्हाला आवडते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.